मित्रांनो, देशातल्या शेतकऱ्याची अवस्था अतिशय बिकट बनलेली आहे. अशाच एका महिलेने एका शेतकऱ्याची व्यथा सोशल मीडियावरती शेअर केली होती आणि ती व्यथा वाचून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं. म्हणून ती व्यथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला जरी काही नसलं तरी मात्र ही व्यथा ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये नक्की पाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही व्यथा शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा. आज सकाळी सकाळी किचनमध्ये काम चालू होते आणि कानावर आवाज आला, कढीपत्ता एक रुपया, कढीपत्ता एक रुपया. किचनच्या खिडकीतून डोकावून बाहेर पाहिलं तर एक पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाचे आजोबा हातात दोन पिशव्या घेऊन कढीपत्ता विकत होते. एवढ्या वयात थकलेलं शरीर असताना सुद्धा काम करावे लागते हे पाहून मला जरा वाईट वाटले आणि मी त्यांना आवाज दिला. म्हटलं, बाबा समोरून या. बाबा गेट उघडून आत आले. थकलेलं शरीर, फाटलेले बूट, पण तरीही कष्ट काही चुकलेले नाहीत. तसंही मला जरा शेतकऱ्याविषयी कळवळ आहे म्हणून म्हटलं बाबाचं अर्थकारण थोडं समजून घेऊया. बाबाला विचारले, बाबा तुम्ही घरदार फिरून फिरून ही कढीपत्त्याची जुडी एक रुपयाला विकत आहेत, काय पुरते तुम्हाला? आणि हीच जर कढीपत्त्याची जुडी मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर पाच रुपयाला मिळते. बाबा म्हणाले, बाई परिस्थिती लई खराब आहे. सुरुवातीला चांगला आला पाऊस, पण मध्यात लय उघडीप दिली. शेतीचं फार वाटोळं झालंय, लय खराब हालात आहे. पाचच्या सात वाजल्यापासून हा कढीपत्ता घेऊन फिरून राहिलो. म्हणलं तीन रुपयाला एक जुडी विकन, पण अर्धा घंटा फिरून बी एक जुडी विकल्या नाही. मी घरून दोन पिशव्यामध्ये पन्नास जुड्या घेऊन निघालो होतो. म्हणलं पन्नास जुड्याचे तीन रुपये जुडीने एकशे पन्नास रुपये होतील. जाण्या येण्याला लागलेत पन्नास रुपये, शिल्लक राहतील शंभर रुपये, तेवढेच ते घरकामी खर्चा येतील. पण कशाचं काय, अर्धा घंटा फिरलो, एक जुडी देखील विकली गेली नाही. म्हणलं शंभर रुपये भेटणं तर दूरच राहिलं, पण जाण्या येण्याच्या पन्नास रुपयाचं नुकसान होतंय कानू, म्हणून नाही काही भेटलं काहीतरी चालन, पण नुकसान नको म्हणून विकतोया रुपयाला जुडी. बाबाचं हे बोलणं ऐकून आणि व्यथा ऐकून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. किती कठीण आहे बळीराजाची अवस्था हे देखील समजून आलं. बाबांना म्हटलं, बसा मी पाणी आणते तुम्हाला. थोड्या वेळात मी पाणी आणि चहा घेऊन आले. थकलेल्या बाबांना तेवढंच बरं वाटलं. आज कुठेही देवस्थानाला जा, गावच्या कमानीत प्रवेश केला की कोणीतरी माणूस ग्रामपंचायत नगरपालिकेची पावती पुस्तक हातात घेऊन लगेच गाडी थांबवतो. वीस चाळीस रुपयाच्या पावतीशिवाय प्रवेशही देत नाही. थोडे पुढे गेला की पार्किंगची पावती परत वाट पाहत असते. असो, देवाच्या नावाखाली असे पैसे घेतले जात असताना माझा शेतकरी देव मात्र संघर्ष करत असा दारोदारी फिरत असतो. दिवस रात्र मेहनत करायची आणि नशिबात जेवढं देईल तेवढं स्वीकारायचं, याच्या पलीकडं त्याच्या हातात काही नसते. बोलता बोलता बाबांनी सांगितले की ते बारा वेळा पंढरपूरच्या वारीला जाऊन आले आहेत.
चहा पाणी पिऊन झालं, म्हटलं थोडं बाबांना पैसे द्यावेत म्हणून एक नोट त्यांच्या हातावर ठेवली. बाबा काय ते पैसे घ्यायला तयार नव्हते. म्हटलं, बाबा मला तुमच्या लेकीसारखं समजा आणि हे एवढे पैसे घ्या. डोळ्यात पाणी आणून बाबांनी ते पैसे घेतले आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर कृतज्ञता पाहून एक हास्य उमटले. त्यांचे हास्य पाहून असे वाटले की अनेकदा मंदिरात जाऊन माझा विठ्ठल जेवढा प्रसन्न झाला नसेल तेवढा आज मी या बाबांची केलेली सेवा पाहून तो प्रसन्न झाला असेल. बाबांच्या त्या हास्यातच मला साक्षात पंढरीचा विठ्ठल हसल्याची अनुभूती झाली. मित्रांनो, एका महिलेनं एका शेतकऱ्याची व्यथा जाणून ती सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. ही व्यथा ऐकून, या शेतकऱ्याची कथा ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटलं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या शेतकऱ्याची ही व्यथा अनेकांना शेअर करा. संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत ही व्यथा, ही कथा पाठवण्याचा प्रयत्न करा. इथंच थांबूया. धन्यवाद.